या बातमीचे प्रायोजक PG public school Nandurbar.
आपला पाल्य दहावीला आहे काय? त्याचे नुकतीच दहावीची परीक्षा दिली आहे काय? जर आपले उत्तर हो असेल तर आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. समजा, समजून घ्या, समजण्याचा प्रयत्न करा. आज नाही तर कधीच नाही. The structure of 11 12 MHCET with NEET and JEE, 100% perfect score without any doubt. Registration closing date 15 April 2019. So join us, Nilanjan Coaching Classes, Nandurbar. Contact Jagdish Mane sir. Mobile number 8888988312, 919156873048.
Nandurbar Lok Sabha मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार के.सी. पाडवी यांच्या प्रचाराचे नारळ गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी तालुक्यातील शनी मांडळ येथे शनी मंदिरात फोडण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा उमेदवार आहे असे समजून कार्यकर्त्यांनी के.सी. पाडवी यांचा प्रचार करावा असे आवाहन युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्रकांत रघुवंशी यांनी केले. उमेदवार के.सी. पाडवी यांच्या प्रचाराचा नारळ फुटल्यानंतर त्यांनी नंदुरबार तालुक्यातील अनेक गावांमध्ये मतदारांशी संपर्क साधला. यावेळी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, panchayat समितीचे सभापती रंजना नाईक, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर सयाजी मोरे, नगरसेवक कुणाल वसावे, मोहित सिंग राजपूत, तलवाडेचे सरपंच संतोष पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश गावित, जिल्हा परिषद सदस्य विक्रम सिंग वळवी, नगरसेवक प्रमोद शेवाळे, प्रीतम धंडोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवमन पवार, भरत पाटील, पंचायत समिती सदस्य देवमन चौरे, किशोर पाटील, अशोक पाटील, राजेंद्र माळी, रोहिदास राठोड, अंकुश मजूर फेडरेशनचे माजी सभापती किरण पाटील व पंचक्रोशीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसचे उमेदवार के.सी. पाडवी सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. कार्यकर्त्यांनी सकाळी 8:30 वाजता आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयावर उपस्थित राहावे. सर्व कार्यकर्ते एकत्र आल्यानंतर शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज सादर करणार आहेत. निवडणुकीच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी मैदानात उतरलेल्या असून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. नंदुरबारला प्रियंका गांधींची सभा व्हावी यासाठी काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीपर्यंत प्रयत्न करण्यात येत आहेत.